बारावी उत्तीर्णांना सरकारी नोकरीची मोठी संधी. तब्बल तीन हजार सातशे जागांवर सुरू होते भरती. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तुम्हीही बारावी पास असाल आणि सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी संधी आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत महाभरती सुरू आहे. या भरतीद्वारे विविध पदे भरली जाणार आहे. पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात मे दोन हजार चोवीस आहे. रिक्त पदाचे नाव. नंबर एक, कनिष्ठ विभाग लिपिक किंवा कनिष्ठ सचिवालय सहाय्यक. नंबर दोन, डेटा एंट्री ऑपरेटर. नंबर तीन, data entry operator grade A. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण. वयोमर्यादा: अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्षे. एस सी एस टी पाच वर्षे सूट, ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट. परीक्षा फी जनरल ओ बी सी शंभर रुपये आणि एस सी एस टीसाठी फी नाही. या जागेसाठी तुम्हाला पुढीलप्रमाणे पगार मिळेल. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात मे दोन हजार चोवीस.